पहिल्या महिला सायबर कमांडो सांगलीत कार्यरत, देशभरातील पहिली बॅच प्रशिक्षित. ज्याप्रमाणे दहशतवाद्यांना प्रतिकार करण्यासाठी सैन्य दलातील कमांडो मोहीम राबवतात, त्याचप्रमाणे अलीकडे सायबर हल्ले रोखण्यासाठी सायबर कमांडो सज्ज झाले आहेत. देशभरातून दोनशे सत्तेचाळीस कमांडोची पहिली बॅच प्रशिक्षण घेऊन बाहेर पडली आहे. महाराष्ट्रात नऊ सायबर कमांडो कार्यरत आहेत. त्यापैकी सांगलीतील सायबर पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे या महाराष्ट्रातील पहिल्या सायबर कमांडो ठरल्या आहेत. ज्याप्रमाणे दहशतवादी एखादे टार्गेट ठेवून घुसखोरी करून त्यांचा हेतू साध्य करतात, त्याचप्रमाणे अलीकडच्या काळात सायबर हल्लेखोरही संगणक नेटवर्कमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करतात. दहशतवाद्यांच्या विरोधात लढण्यासाठी सैन्यदलात विशेष प्रशिक्षण दिलेले कमांडो कार्यरत असतात. ठराविक वेळेत हे मोहीम फत्ते करतात, परंतु सायबर हल्ले परतवण्यासाठी तज्ज्ञ मंडळींची अनेकदा कमतरता भासते. ही गरज लक्षात घेऊन केंद्रीय गृह मंत्रालयाने इंडियन सायबर कमांडो ही संकल्पना अंमलात आणली. सायबर कमांडोचे प्रशिक्षण घेण्यासाठी पोलीस दलातील तज्ज्ञांना आवाहन केले होते. त्यासाठी एकाच दिवशी देश पातळीवर परीक्षा घेण्यात आली. त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांना I I T, National Forensic Science University यासारख्या नामांकित संस्थांमध्ये प्रशिक्षणासाठी निवड केली. देशभरातून दोनशे सत्तेचाळीस जणांची सायबर कमांडो प्रशिक्षणासाठी निवड झाली. त्यामध्ये महाराष्ट्रातील नऊ जणांचा समावेश होता. महाराष्ट्रातील नऊ जणांमध्ये एकमेव महिला अधिकारी रुपाली बोबडे यांचा समावेश आहे. I I T Madras येथे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या रुपाली बोबडे या पहिल्या महिला सायबर कमांडो ठरल्या आहेत. त्या मूळच्या नाशिक येथील आहेत. दोन हजार बारामध्ये त्या उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात रुजू झाल्या. यापूर्वी महाराष्ट्र सायबर सेल मुंबई या नोडल ऑफिसमध्ये त्यांनी सात वर्षे काम केले आहे. त्या सायबर तज्ज्ञ आहेत. सांगलीत सायबर पोलीस ठाण्याकडे नियुक्त असताना त्यांनी कमांडो म्हणून नुकतेच त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. त्यांचे सहकारी शैलेश साळुंखे, विवेक सावंतही यांनीही त्यांच्याबरोबर प्रशिक्षण घेतलं आहे. Bureau report, S B N new retake. Bureau report, S B N Marathi, Sangli.